तर तर कसे आहात सगळे? तर आज आपण खालच्या शेताला जाणार आहोत पाड्याचे आंबे खायला आणि तोडायला. आणि आज आपण गाडीवर जाणार आहोत आणि झाडावर पण चढणार आहोत. तर चला जाऊयात. तर आज गाडीवर जाणार आहोत आणि आणि आज आमची दिदी गाडी चालवणार चालत आहे. फार लांब पण नाही आहे आमचं शेत, खालचं शेत जवळच आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीत मज्जाच वेगळी आहे. गावाकडे यायचं, इकडे जायचं, तिकडे जायचं. उन्हाळ्यात सुट्टीत कसं मामाच्या गावाला जायचं, गावी जायचं, इकडं जायचं, तिकडे जायचं, मजाच वेगळी असते. आणि पहिली मजा म्हणजे उन्हाळ्यात खास आंबा खायला मिळतो, त्याची खूपच एक्साइटमेंट असते, सगळ्यालाच असते. आणि खाली जाणार आहोत आणि कसं उन्हाळा पण चालू आहे आणि पाडाचे खास आंबे पाडाचे काढायला जाणार आहोत आम्ही. आणि कॅमेरामॅन कॅमेरामॅन सुजय आहे आणि कॅमेरा म्हणजे असं कॅमेरा खूप वर खाली वर खाली होत आहे. आणि हे जी लेफ्टला तुमच्या बाग दिसत आहे ना, ती आपलीच बाग आहे पप पपईची. पपई पण खूप छान आहेत, खूप टेस्टी पण लागतात. आपल्या चॅनलवरती पहिल्याचे पपईचे व्हिडिओ टाकले आहेत, ते पण पपई खूप छान लागतात. नॅचरल पपई आहेत, कारण दुसरीकडे गावात वगैरे ना लिक्विड मिक्स करून दिलेलं असतं. तर फायनली आलेलं आहे आपलं शेत, खालचं शेत. आणि इथे बघा, ते पहा आंब्याचं शेत, म्हणजे आंब्याचं झाड आहे तिथे. आणि आज आपण झाडावरती चढणार आहोत एकदम टेस्टी आंबा काढण्यासाठी. तर चला आम्ही मिळूनच वरती चढणार आहोत झाडावरती, म्हणजे सगळेच नाही, एक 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 जण चढणार आहोत. तर आम्ही म्हणजे पिशवी वगैरे आणले आहे न्यायसाठी. जेवढे आमच्या हाताला लागतील ना तेवढेच आम्ही काढणार आहोत, बाकीचे पाड लागल्यावर पडतातच खाली, म्हणजे पिकल्यानंतर ना. आणि आम्ही म्हणजे मी माहिती पण सांगणार आहे की पाड लागलेले आंबे म्हणजे कसे ओळखायचे की पाड लागलेले आंबे आहेत. तर पाड लागलेले आंबे खाली पाडू नये, कारण म्हणजे वरून आंबे काढताना ना आंबे खाली पाडू नये, कारण आंबे खाली पडल्यानंतर ना खराब होतात.
खाली पाडले ना आंबे खराब पण होऊ शकतात, म्हणून खाली बॅगमध्येच ठेवायला हवं, नाहीतर खाली पाडू नये. तर इथे माझी दीदी पण वरती चढलेली आहे आणि माझा लहान भाऊ पण चढण्यासाठी प्रयत्न करत आहे. खूप असे गोड लागतात ना आंबे. आणि कसं बाहेर गावी म्हणजे दुसऱ्या गावी वगैरे केमिकल मिक्स करून काय औषध घालून म्हणजे जास्त हे करून देतात, पण आम्ही नाही, आम्ही डायरेक्ट आंबे तोडून धुवून डायरेक्ट पिकायला ठेवतो. खूपच छान आहे आंबे, इथे सगळे खूप छान आहेत, खूप छान आहेत. खाली पडू नये म्हणजे नाही तर झालंच मग. आता मी पण चढण्यासाठी वर जात आहे काढण्यासाठी आंबे, आणि मी चढलेले आहे वर आंबे काढण्यासाठी. मी आमच्या काकांना खूपच रिक्वेस्ट केलेली आहे व्हिडिओ करण्यासाठी, कारण उन्हाळ्यात पण शेताला म्हणजे खूप ऊन असतं आणि उन्हात ना काका व्हिडिओ काढायला नकोच म्हणले होते, कारण तुम्ही आमच्या व्हिडिओ लाईक पण करत नाही काय नाही, मग माझं काय फायदा सांगा, तुम्हीच सांगा बरं. परत काका मला व्हिडिओ पण करू देणार नाहीत. तुम्ही माझ्या व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा, सबस्क्राईब पण करा, नाहीतर मी तुम्हाला कधीच भेटू पण शकणार नाही व्हिडिओमध्ये कुठल्याच परत नंतर. मी वर चढलेला आहे माझ्या काकांच्या.
मी चढलेला आहोत अ, माझ्या लहान आजोबांच्या खांद्यांवरती आणि इकडून तिकडून फांद्या ओढावं लागत आहेत, Ambe Ambe तोडावे लागत आहेत. जास्तीचे वर आंबे असल्यामुळे माझ्या लहान आजोबांनी खांद्यावरच घेतलेले.
आणि आंबे खाली नसतात, म्हणजे खूपच वर असतात, कारण वरती पण असतं, कारण खाली ना जेवढं आपण खाली पाणी देतो ना तेवढेच वर पण येतात. आणि ना कसं करतात इथे जे कैरी असतात ना कच्चे कैरी, ते ना गावाकडे जास्त तर अर्धे म्हणजे पिकायला ठेवतात आणि अर्धे लिंबू असं लोणचे वगैरे करतात. आणि हे बघा माझ्या भावाला काकांनी वरती म्हणजे खांद्यावरती घेतलेले आहे आणि जेवढं हाताला येईल तेवढंच आम्ही काढणार आहे, बाकीचे तसंच ठेवणार आहे, कारण जेवढं त्यांनी म्हणजे पिकायला लागतील ना तसंच खाली पडतात ते.
आता बघा दिवस पण मावळतोय आणि जेवढा आम्हाला येईल ना तेवढंच आम्ही घेणार आहे. आणि झाडाच्या बाजूच्या साईडला झाल्यानंतर तिथे ना विहीर आहे आमची. आणि ह्या झाडाच्या बाजूला ना चिकूचं पण चिकूचं पण झाड आहे,
जे की तुम्हाला आमच्या राईट साईडला दिसतंय.
माझी दिदी दोन्ही पण दिदी वरती चढलेले आहेत. खूप घाम येत होता आम्हाला, म्हणून आम्ही झाडाच्याच खाली थांबलो होतो. खूप ऊन होतं तिथे, खूपच ऊन आहे आणि कसं थंड पिण्याची इच्छा होत होती आम्हाला काहीतरी, म्हणून आम्ही कैरीचा
खाल्ला अर्धा आंबा तर मी साल सकटच खाल्ला, पण साल पण नंतर काढलं.
आणि खूपच थकवा लागलेला होता आणि म्हणून आम्ही बसलो. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की पाड लागलेले आंबे कसे ओळखायचे. तर पहिला तुम्ही बघून घ्या, वरती खूपच आंबे राहिलेले आहेत. हे बघा, थकवा आलेला आहे म्हणून आमची दोन्ही दिदी पण बसलेली आहेत. तर आता
आमच्या शेतातले आंबे होते म्हणून आम्ही एकदम गोड एकदम गोड म्हणजे सांगायचंच काय, इतके गोड म्हणून आम्ही काय काय केलं, आम्ही पिवळे पिवळे आंबे बघून आम्ही हातात घेतले आणि मग ते खायला.
तर मंडळी आंबे काढून झालेला आहे फार. तर कसं ओळखायचं की आंब्यांना पाड लागलेला आहे? तर आंब्यांना जेव्हा व्हाईट असं पांढरी पावडर लागते, जसं पांढरं दिसतं, आणि जेव्हा पांढरे असे छोटे छोटे एकदम डॉट दिसतात ना, त्याच्याने ओळखायचं की आंब्यांना पाड लागलेला आहे. खूप सोपं आहे हे ओळखणं. तर आहे तर आम्ही इथे आंबे काढलेले आहोत, पण अर्धे अजून वर लागलेले आहेत, कारण की हात आमचं स पोचत नाही आहे वर. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.